नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला मागच्या व्हिडिओतच सांगितलं, कार्यव्यस्ततेमुळे तुम्हाला माहिती आहे व्यसनमुक्ती केंद्रात मी समुपदेशक म्हणून काम करतो आणि सध्या आमच्याकडे उपचार घेणाऱ्या रुग्णांची संख्या वाढली आहे, त्यामुळे रोजच्या रोज व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही. अर्थात मला इच्छा असली तरी तेवढा पुरेसा वेळ आणि तेवढे विचार मंथन कठीण होत जाते, म्हणून क्षमस्व, उशीर होतोय व्हिडिओ बनवायला. तर आजचा फार महत्त्वाचा विषय आहे, भीमा कोरेगावचे सत्य सर्वांनी स्वीकारायला हवे. भीमा कोरेगाव म्हणा, Koregaonbhima म्हणा, एकच आहे. परवा आपण सगळ्यांनी सकल मराठा समाजातर्फे होय SantoshDeshmukh यांना न्याय मिळण्याकरता मोर्चा बघितला असेल. चांगला मोठा मोर्चा निघाला होता आणि सर्वपक्षीय नेते त्यात भाषण करायला होते. सर्वपक्षीय म्हणतो मी, म्हणजे भाजपचे पण नेते होते त्याच्यामध्ये, राष्ट्रवादीचे होते, नंतर सामाजिक कार्यकर्ते, मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे ManojJaranje, हे सगळे परभणीला त्यांनी मोठा मोर्चा काढला होता आणि भाषणं देखील झाली. मला एक जस्ट गोष्ट खटकली, म्हणजे कदाचित माझ्या ते ध्यानात आलं नसेल अशी शक्यता आहे. तर त्यावेळी संतोष देशमुखांना न्याय मिळायलाच हवा हे अगदी सत्य आहे. ज्या पद्धतीने त्यांची हत्या करण्यात आली आणि ज्या कारणासाठी हत्या झाली त्यामुळे नक्कीच आहे की त्यांना न्याय मिळणं स्वाभाविक आहे, त्यांना मिळण्यासाठी संघर्ष करणं देखील स्वाभाविक आहे. पण एकाच कालखंडात एक SantoshDshmukh यांची हत्या झाली होती आणि त्याच काळात तुम्हाला माहिती असेल की सोमनाथ सूर्यवंशी यांचा देखील पोलीस कोठडीत मृत्यू, पोलीस कोठडीत म्हणा, न्यायालयीन कोठडीत म्हणा, तो मृत्यू आणि संशयास्पद मृत्यू झाला होता. दुर्दैवाने त्या भाषणांमध्ये जी परभणीला झाली त्यामध्ये मला सोमनाथ सूर्यवंशी याला देखील न्याय मिळायला हवा असं बोलणारं कोणी दिसलं नाही किंवा तशा प्रकारची बातमी नाही. अर्थात मी म्हटलं माझ्या ध्यानात आलं नसेल कदाचित, बोलले असतील बोलणारे, आणि तिथेच तुमच्या लक्षात आलं असेल ही दुही, या दुहीचा फायदा इंग्रजांनी देखील घेतला, मोगलांनी देखील घेतला आणि आता याचा कोरेगाव भीमाशी काय संबंध असं तुमच्या मनात विचारेल तर बघा, मी कोरेगाव भीमाचे सत्य सगळ्यांनी स्वीकारायला हवे असं जेव्हा म्हणतोय त्या बाबतीत पुन्हा एकदा प्रथमपासून विचार करणं सगळ्यांना भाग आहे. सुरुवात मनुस्मृतीपासूनच आहे. होय, मनुस्मृती जी वर्षानुवर्षे लादली गेली आणि ज्यामुळे जाती व्यवस्था, वर्णाश्रम जे होते मनुस्मृतीतले, त्यानुसार एका विशिष्ट वर्गावर, ज्यांना आपण मागासवर्गीय म्हणूयात, त्यांच्यावर अनन्वित अत्याचार झाले.
आणि वर्षानुवर्ष पिढ्यानुपिढ्या ते अत्याचार सहन केले गेले. यात मला वाटतं कोणाचे दुमत नसावे. हां, आता हे अत्याचार कोणी केले हा दुसरा प्रश्न. हे अत्याचार करण्यामध्ये वर्णव्यवस्थेत सगळ्यात वरच्या फळीवर असणारे ब्राह्मण वर्ण तो आहे, त्यानंतर क्षत्रिय आणि तिसरा वर्ण वैश्य सांगितला आहे, चौथा शूद्र. तर अशा शूद्रांना सर्वच प्रकारच्या वर्णाश्रमामध्ये उच्च स्थानावर असलेल्या लोकांनी वेगळ्या पद्धतीने त्रास दिलेला आहे किंवा गुलामासारखं वागवलं आहे. हे नक्कीच आहे, हे सत्य आहे. याच्या अनेक गोष्टी आहेत, अनेक कथा आहेत. कुठल्या एका व्यक्तीला किंवा एका समाजाला इथं मी दोष देत नाही आहे. त्यानुसार ती मानसिकताच बनली होती आणि कायम त्यांना गुलाम समजावं, त्यांना शिक्षणाचा अधिकार नाही, त्यांना नोकऱ्यांचा अधिकार नाही, त्यांनी फक्त गुलामी करायची आणि त्यांनी फक्त खालच्या दर्जाची कामं करायची असंच मुळी गृहीत धरलं होतं. आणि याचाच फायदा याचाच फायदा घेत इंग्रजांनी कोरेगाव भीमामध्ये पेशव्यांविरुद्ध जेव्हा लढण्यासाठी फौज तयार केली, स्वाभाविक आहे त्यावेळी मागासवर्गीयांना प्रथमच हातात शस्त्र दिली गेली आणि त्यांच्या मनात ती ठिणगी होती, रागाची ठिणगी होती, बदल्याची भावना होती, आपल्यावर पिढ्यानुपिढ्या वर्षानुवर्षे अन्याय झाले आहे याची खदखद होती. आणि मग तिथे पराक्रम दाखवला गेला बरं का. शौर्य दिन तुम्ही बघितले असेल, आता शौर्य दिनाला जी गर्दी झाली एक जानेवारीला, सगळ्यांचे डोळे दिपले असतील शौर्य दिनामुळे. त्यानिमित्ताने फेसबुकवर मी पोस्ट बघत होतो, सोशल मीडियावर बघत होतो आणि आरोप प्रत्यारोप सुरू होते. होय, आरोप प्रत्यारोप. असं म्हटलं जात होतं की इतक्या इतक्या पेशव्यांना, इतक्या हजार पेशव्यांना फक्त पाचशे लोकांनी चराचरा कापले, पेशव्यांना असं म्हटलं गेलं. आता इथे एक सत्य आहे, पेशवे कोण? पेशवे हे राजांनीच नेमलेले होते आणि पेशव्यांचं सैन्य म्हणजे कोण? इतके पेशवे खरोखर होते का? तर पेशवे मोजके होते. त्यांचे सैन्य म्हणजे कोण? तर सर्वच जातीतले लोक, सर्वच जातीतले म्हणतोय मी, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व बहुजन लोक असे म्हणता येईल. तर अशा सैन्याचा पराभव केला गेला आणि त्यामागचं प्रमुख कारण होतं तो राग, ती खतखत. झाडू मडके असा एक आक्षेप घेतला जातो की त्यावेळी मागासवर्गीयांच्या गळ्यात मडके बांधणे आणि कमरेला झाडू बांधणे असा पेशव्यांनी, होय असा पेशव्यांनी फतवा काढला होता आणि त्या अन्यायाविरुद्ध ते बंड होतं. बघा तुम्ही विचार करा, खरोखर ते तेवढ्यापुरतंच बंड होतं का? कारण वर्षानुवर्ष पिढ्यानुपिढ्या जो अन्याय झाला त्याच्या तुलनेमध्ये जर खरोखर, अर्थात झाडू आणि मडके, काही लोक म्हणतात हे सत्य आहे, काही लोक म्हणतात हे असत्य आहे, मला त्या वादात पडायचे नाही. सत्य असेल त्याच्या तसं असेल तर अतिशय लांछनास्पद आहे की अशी झाडू मडक्याची प्रथा झाली असेल तर, नसेल झालं तर चांगलीच गोष्ट आहे.
पण त्याचा बदला म्हणून पेशव्यांना किंवा सरळ सरळ म्हणत आपण ब्राह्मणांना धडा शिकवण्याकरता म्हणून इतके इतके लोक मारले गेले, चराचरा कापले आणि तिथे शौर्य दाखवलं. पण ते सगळे ब्राह्मण नव्हते, ते सर्व समाजात लोक होते. आणि रोहन माळवतकर यांनी एक पुस्तक लिहिले आहे भीमा कोरेगावचे सत्य म्हणून, त्यामुळे त्यांनी उल्लेख केला की ती लढाई सरळ सरळ इंग्रज आणि पेशवे यांच्यातली होती. त्यामुळे त्या लढाईला अशा जातीचं स्वरूप देऊ नये किंवा विशिष्ट जातीने विशिष्ट जातीच्या लोकांना मारले असे स्वरूप न येता त्यावेळी इंग्रजांशी ती लढाई झाली होती आणि इंग्रजांनी प्रथमच हातात शस्त्र दिले, सैन्यात नोकरी दिली, एक मान सन्मानाची नोकरी. स्वाभाविक आहे, त्या नोकरीशी प्रामाणिक राहणं भागच आहे किंवा ती नोकरी आवडण्यासारखीच आहे. आणि अशा वेळेला तो वर्षानुवर्षे मनात असलेला राग खतखतून जेव्हा बाहेर पडला त्यावेळी जे घडायचं ते घडलं आणि ते ते शौर्य, होय शौर्य, खरोखरच शौर्य, म्हणजे मोजक्या लोकांनी इतक्या लोकांना मारणे हे शौर्यच आहे. हे शौर्य आलं कुठून? तर ह्या मनुस्मृतीने झालेल्या अन्यायामुळे, मनुस्मृतीत वर्णाश्रम जो आहे त्यामुळे झालेल्या अन्यायामुळे हे सत्य आहे. तसंच दुसरं सत्य आहे की त्या रागाच्या भरामध्ये कुठल्या जातीचा संबंध नव्हता तर व्यवस्थेचा संबंध होता, समाजव्यवस्थेचा. आणि समाजव्यवस्थेविरुद्ध ते एक प्रकारची लढाई होती असंही म्हणायला हरकत नाही. मग सोशल मीडियावर का भांडण? म्हणजे पुन्हा त्याच दुहीचे बीजे आपण पेरतो आहोत का? मी तुम्हाला आधी उदाहरण काय सांगितलं, आधी बोलताना मी उल्लेख केला की परभणीच्या मोर्चामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायाबद्दलचा उल्लेख झाला नाही, म्हणजे पुन्हा तीच दुही आहे की काय असा संशय मनात येणं भाग आहे. म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लागू करून इतकी वर्ष होऊन गेली तरी देखील ही सामाजिक असमानता असमानता आहे काय अनेक ठिकाणी बघायला मिळते. प्रकाश आंबेडकरांच्या किंवा वंचित बहुजन आघाडीच्या पराभवाचं देखील हेच कारण असावं. ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी मोर्चा काढला गेला, मोठी रॅली काढली गेली प्रकाश आंबेडकर यांच्याकडून. हे ओबीसी आरक्षणाकरता होतं, पण फार संख्येने ओबीसी त्यात सहभागी झाले नाहीत. म्हणजे मनोज जरांगेंच्या ओबीसीतूनच मराठा आरक्षण हवं याविरुद्ध प्रकाश आंबेडकरांनी स्वतः पुढाकार घेतला होता, पण त्यांनाही फारसा पाठिंबा मिळाला नाही. त्यानंतर असं वाटलं होतं की मतदान प्रक्रियेमध्ये तरी प्रकाश आंबेडकरांच्या पाठीशी जास्तीत जास्त लोक उभे राहतील, कारण ओबीसी आरक्षणाचा देखील मुद्दा होता. तुम्हाला माहिती आहे निकाल काय लागला ते. म्हणजे ही एकी मला कोण्या एका जातीविरुद्ध नाही म्हणायचं आहे, कोणाच एका जातीविरुद्ध नाही, तर व्यवस्थेविरुद्धची ही जी वर्णव्यवस्था आहे किंवा सामाजिक असमानता आहे याविरुद्धच्या लढाईमध्ये पुन्हा पुन्हा प्रकाश आंबेडकर एकटे पडताना दिसत आहेत. हे चित्र काय सांगतं? म्हणजे भीमा कोरेगावचं सत्य मी सांगितलं, हे सत्य आहे की ही लढाई अन्यायाविरुद्ध होती. वर्षानुवर्षे पिढ्यानुपिढ्या दाबून ठेवलेला राग होता तो, आणि तो शौर्याच्या रूपाने प्रगट झाला. त्या रागाला बाहेर काढायला, प्रगट व्हायला संधी इंग्रजांनी दिली होती.
अजूनही जर अशीच असमानता राहिली, अजूनही जर असेच प्रकार घडत राहिले, असेच अन्याय घडत राहिले, आता प्रमाण फार कमी झालेले आहे, लक्षणीय घट झाली आहे, मात्र अजूनही मनामनातली जात जात नाहीये. म्हणजे उच्चवर्णीयांच्या मनातली किंवा मागासवर्गीयांच्या मनातली हा जातीद्वेष, हा जातीबद्दलचा तिरस्कार कुठपर्यंत येणार आहे समाजाला? खरोखरच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हे अपेक्षित होतं का? म्हणजे संविधान लिहिताना त्यांना हे अपेक्षित होतं का? अनेक नेते याचा गैरफायदा घेत आहेत. आत्ता जे काही सुरू आहे प्रकरण Beed च्या बाबतीतलं, तेथे देखील तुम्हाला जातीयवाद आढळून येईल. तो तसा व्हायला नको खरं तर, पण तेथे देखील जातीवाद आढळून येईल. आणि म्हणूनच माझी विनंती आहे की ते सत्य, त्या लढाईमध्ये फक्त पेशवे किंवा ब्राह्मण नव्हते, तर सर्व बहुजन समाजाचे लोक होते आणि ते मारले गेले आहेत या त्वेषामधून. मी म्हणत नाही की माफी मागा कोणी कोणाची, इतिहास येतो. इतिहासात इतिहासात घडलेल्या घटनांबद्दल माफी मागण्यापेक्षा त्यातून शिकवण घेण्याची गरज असते सगळ्यांनीच. आणि ती लढाई इंग्रज आणि पेशवे यांच्यातली होती, तर त्या लढाईला कृपया जाती स्वरूप देऊ नये. म्हणजे इतर समाजातल्या लोकांनी किंवा सवर्णांनी देखील असं समजू नये की मुद्दाम ही लढाई केली गेली, मुद्दाम आपल्या लोकांना मारलं गेलं, पेशव्यांच्या सैन्याला मारलं गेलं, असंही समजू नये. आणि ते शौर्य होतं हे मान्य करावं. तसंच मागासवर्गीयांनी देखील ते शौर्य होतंच, ती अस्मिता होतीच, मात्र त्यावेळी इंग्रजांनी त्याचा गैरफायदा घेतला हे देखील स्वीकारायला हवं. मी कुठल्याच बाजून नाही आहे, मी पत्रकार म्हणून तटस्थपणे पत्रकारिता करण्याचा प्रयत्न करतो आणि माझा नेहमी प्रयत्न असतो की सामाजिक शांतता, सामाजिक सलोखा कसा वाढीला लागेल. आणि त्याकरताच तुम्हाला माहिती आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळी हिंदू धर्मात बदल होत नाही असं लक्षात आलं तेव्हा बौद्ध धर्म का स्वीकारला असेल? तेव्हा त्यांच्या पर्याय पुढे पर्याय होते, मुस्लिम धर्माचा देखील पर्याय होता, दुसरा पर्याय ख्रिश्चन धर्माचा देखील होता, पण ते पर्याय न स्वीकारता दया, करुणा, क्षमा होय बौद्ध धर्म का स्वीकारला, ज्यामध्ये पंचशील सांगितलं गेलं आहे. आणि त्या पंचशीला जर पालन मी तर म्हणतो देशातील प्रत्येक नागरिकांनी करण्याची गरज आहे. ते पंचशील गीतेमध्ये देखील वेगळ्या पद्धतीने सांगितलं गेलं आहे. तर आपण त्या दिशेने मला वाटतं जायला हवं. हे सोशल मीडियावर काही लोकांना सवय विखार ओकण्याची, एकमेकांच्या जातीबद्दल उखाळ्या पाकाळ्या काढून शिवीगाळ करण्याची, आई बहिणी काढण्याची, आणि सगळेच विसरतात की आपण स्त्रियांचा अपमान करतो आहोत. म्हणजे माझ्या घरची स्त्री काय किंवा दुसऱ्याच्या घरची स्त्री काय, स्त्री स्त्री आहे आणि तिच्या नावाने दिलेली शिवी ही फार वाईट असते. पण ह्या शिव्या गाळ्या हे सगळं जर बंद करायचं असेल तर मला वाटतं सत्य सगळ्यांनी स्वीकारला हवं आणि बदल करणं आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.